गणेशचतुर्थी, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेशचतुर्थी. या दिवशी गणेश उत्सवाची सुरुवात होते. घराघरात पार्थिव गणेश मूर्तीची वाजत गाजत आणून स्थापना केली जाते. घरामधून साजऱ्या होणाऱ्या उत्सवास इसवी सन 1893मध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक स्वरूप दिले. या उत्सवाचे आता लोकोत्सवात रूपांतर झाले आहे. हा दिवस गणपतीचा जन्मदिवस म्हणून मानतात. वेगवेगळ्या अवतारानुसार त्याच्या प्रमुख तीन जयंत्या मानतात. त्यातील एक दिवस एकदा पार्वती स्नान करत होती तेव्हा तिच्या अंगावरच्या मळापासून तिने गणपती बनवला आणि प्रवेशद्वारावर उभे राहून त्याला सांगितले की कोणालाही घरात प्रवेश द्यायची अनुमती नको देऊस. नंतर ती स्नान करायला महालात निघून गेली. थोड्याच वेळाने भगवान शंकर आले. त्यांना आत प्रवेश करायचा होता, परंतु बाळ गणेश त्यांना आत जाऊ देत नव्हता. तेव्हा शंकराने गणपतीचे मुख धडावेगळे केले, कारण त्यांना माहीत नव्हते की हा आपलाच मुलगा आहे. जेव्हा ही बातमी पार्वतीला माहीत पडली तेव्हा ती क्रोधित आणि दुःखी झाली. शिवने तिची सांत्वना केली. आपल्या गणांना आदेश दिला की तुम्ही पृथ्वीवर जा आणि जो कोणी प्राणी तुम्हाला सर्वात पहिले उत्तरेकडे तोंड करून झोपलेल्या अवस्थेत सापडेल त्याची शिर घेऊन या. तेव्हा गणांना हत्ती सापडला. तेव्हा देवांनी हत्तीचे ते शिर गणपतीला जोडले व गणपती गजमुख झाला. पार्थिव गणेशाची स्थापना हे जुन्या जुन्या काळी व्रत होते. पूर्वी त्याला सणाचे स्वरूप प्राप्त झाले. गणेश उत्सवाची समाप्ती भाद्रपद वद्य चतुर्थीला होते, पण अनेक परिवारात 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा व 10 दिवसाचे गणपती असतात.